Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या Swami Sutra Vlog या चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, स्वामींबद्दल तुम्ही आम्ही काय बोलणार, कारण स्वामी म्हणजे ब्रह्मांड नायक आणि या ब्रह्मांड नायकाबद्दल बोलायचं म्हटलं तर लहान तोंडी मोठा घास. स्वामी काय, स्वामी तर जणू आपुला श्वास. स्वामी काय, स्वामी तर जणू आपला श्वास. जसं श्वासाविना जगणं अवघड, तसंच स्वामींशिवाय जिवंत राहणं अवघड. बऱ्याचदा लोक स्वामी भक्तांना विचारतात, एवढं काय स्वामी स्वामी करतोस? तेव्हा त्यांना फक्त एवढंच सांगावंसं वाटतं की जेव्हा सगळे सोबत होते तेव्हा स्वामी होते, पण जेव्हा कोणीच नव्हते तेव्हा देखील मात्र फक्त आणि फक्त स्वामीच होते. तेव्हा देखील मात्र फक्त आणि फक्त स्वामीच होते आणि स्वामीच असणार. तर आजचा स्वामी संदेश तुम्हाला स्वामींपर्यंत घेऊन जाणारा आहे. स्वामीमय झाल्यानंतर आपल्याला समजतं की खरंच आपलं आयुष्य किती मोलाचं आहे आणि स्वामी विना हे आयुष्य व्यर्थ आहे. तर स्वामी भक्त हो, आजचा स्वामी संदेश आवर्जून ऐका आणि तुम्हाला स्वामींचे अनुभव येत असतील, तुमचाही जर असाच स्वामींवर विश्वास असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ आवर्जून लिहा. चला जाणून घेऊया स्वामी महाराज आपल्या भक्तांना आज काय संदेश देत आहे. स्वामी महाराज आपल्या भक्तांना सांगतात, अरे जिथं व्यावहारिक तिथं व्यावहारिकपणेच राहत जा, जिथे व्यावहारिक तिथे व्यावहारिकपणेच राहत जा. जर प्रत्येक ठिकाणी तू भावनात्मक होऊन जगलास तर त्रास फक्त तुलाच होईल, मग ते नातं असलं तरीही. तू काय आहे हे प्रत्येकाला सांगण्याची गरज नाही, फक्त जग कसं चालतं आणि ह्या जगाशी वागताना तुला कुठे आणि कसं वागायचं हे मात्र तुझं तुलाच ओळखायला आलं पाहिजे. कारण जिथे तू काही स्वार्थी लोकांशी भावना जपून नातं जपण्याचा प्रयत्न करतो तिथे ते लोक मात्र तुझ्याशी डोक्याचा वापर करून तुला फसवण्याचा डाव रचतात. म्हणून अशा लोकांशी जशास तसं वागायलाच हवं. अरे तुटलेल्या नात्याचा विचार मनातून काढून टाक, कारण मेलेल्या फुलाला पाणी टाकून काहीच उपयोग होत नाही. तुझ्या भविष्याबाबत नियोजन दमदार असू दे, तरच तुझं आयुष्य रुबाबदार जगता येईल. हे बघ, लोकांना माफ करायला शिक, पण त्यांच्यावर विश्वास मात्र एकदाच ठेव. समाधान शोधण्याचा प्रयत्न करत राहा. अपेक्षा तर आयुष्यभर पूर्णच होत नाही.
अरे काही चांगले विचार समजून घेतल्याशिवाय वळत नाही आणि बाहेर पडल्याशिवाय हे जग कळत नाही. बाहेर पडल्याशिवाय हे जग कळत नाही. मीपणा सोडल्याशिवाय माणसाची मनं जुळत नाही. कुणासाठी धावून गेल्याशिवाय माणुसकी उजळत नाही. कुणासाठी धावून गेल्याशिवाय माणुसकी उजळत नाही. कष्ट केल्याशिवाय सुख मिळत नाही आणि संगत चांगली असल्याशिवाय आयुष्य घडत नाही. संगत चांगली असल्याशिवाय आयुष्य घडत नाही. म्हणून अध्यात्माची संगत स्वतःला लावून घे. तुझ्या जवळच्या व्यक्तीला तुझ्यात कमीपणा दिसत असेल, ती वारंवार तुला कमीपणा आणून देण्याचा प्रयत्न करत असेल आणि तरीही तू अशा व्यक्तीसोबत राहत असशील तर तू स्वतःचा अपमान स्वतःच करून घेत आहे. अरे तुझ्यात कमीपणा अचानक दिसू लागला ना, तर तो कमीपणा तुझ्यात नाही. विषय असा असतो की तुझी तुलना आता ती व्यक्ती दुसऱ्या कोणासोबत तरी करत आहे. म्हणून तू स्वतःला कमी समजू नकोस. तू जसा आहे तसाच राहा. मान्य आहे प्रत्येकामध्ये सगळे चांगलेच गुण नसतात, पण अरे म्हणून असं तर नाही ना की एखाद्या व्यक्तीमध्ये फक्त आणि फक्त वाईटच गुण असतात. दृष्टिकोन आपल्या बघण्याचा असतो. आपण जेव्हा सकारात्मक गोष्टी बघतो तेव्हा आपल्याला सकारात्मकता जाणवते, पण आपण जेव्हा ठरवतो की नाही मला नकारात्मकताच बघायची, तेव्हा फक्त आणि फक्त नकारात्मकता दिसते. म्हणून व्यक्तीमध्ये चांगल्या गोष्टी शोधायला शिक, तेव्हाच खऱ्या अर्थाने तुला माणूस काय आहे हे कळायला लागेल. अरे तुझ्यात काही कमतरता असेल तर ती भरून काढ, त्यासाठी प्रयत्न कर, पण कुणा दुसऱ्यासाठी कायम स्वतःला बदलण्याचा जो अट्टहास आहे ना तो आत्ताच सोडून दे. कारण ज्या व्यक्तीला तू मनापासून आवडतो ती व्यक्ती तुझ्यामध्ये कधीही बदल करायला सांगणार नाही आणि ज्या व्यक्तीला तू आवडतच नाही त्या व्यक्तीसाठी तू कितीही बदल केले तरीही त्या व्यक्तीला तू कधीही आवडणारच नाही. म्हणून अशा व्यक्तीच्या मागे लागण्यापेक्षा तू स्वतःमधले गुणदोष ओळखून स्वतःमध्ये सुधारणा करण्याचा प्रयत्न कर, परंतु दुसऱ्यांच्या अट्टहासासाठी स्वतःमध्ये वारंवार बदल घडवून आणू नकोस. स्वतःचं अस्तित्व जपण्याचा प्रयत्न कर. जे चूक आहे ते चूकच आहे आणि ते चूक म्हणायला शिक. अरे जे चूक आहे ते कितीही तुला आपलंसं वाटत असलं तरीही क्षणभरात त्याचा त्याग करण्याची वेळ आली तर त्याचा त्याग तू आवर्जून करायला हवा. पण फक्त समोरच्याचं समाधान म्हणून किंवा त्याला आवडेल म्हणून त्याच्या चुका झाकायच्या आणि त्याला पाठीशी घालायचं हे काही बरोबर नाही आणि अशी वागणूक आम्हाला देखील मान्य नाही. शांत राहणं बऱ्याच समस्यांवर औषध असतं, पण जेव्हा मान, सन्मान आणि स्वाभिमानावर वार केला जातो तिथे तुझं तोंड उघडणं देखील अत्यंत गरजेचं असतं.
अरे भाकरी करपली म्हणून आचारी म्हणतो की तवा बदला, भाकरी करपली म्हणून आचारी म्हणतो की तवा बदला, तरीही पुन्हा भाकरी करपते तर आचारी म्हणतो की पीठ बदला, नंतर म्हणतो पाणी बदला आणि नंतर म्हणतो चूल बदला. पण तरीही त्या ठिकाणी एकाच्याही हे लक्षात येत नाही की भाकरी करपत आहे याला जबाबदार पीठ नसून पाणी नसून तर तो आचारी आहे, म्हणून आता आचारी बदलण्याची वेळ आहे. अशीच काही माणसं तुझ्याही आयुष्यात असतात, ती पूर्णतः चुकीची असतात आणि हे तुला कळून सुद्धा तू त्यांना सोडायला तयार नसतो, फक्त त्यांच्या मागे पुढे करण्यात मग्न असतो. अरे अशा लोकांना वेळीच सोडून देण्यातच तुझा फायदा आहे, कारण अशा स्वार्थी लोकांबरोबर राहण्यापेक्षा एकटेपणा परवडला. कारण जर तुला तुझं आयुष्य घडवायचं आहे तर तुला चांगल्या संगतीची गरज आहे आणि ही संगत मिळते आमच्या नामामुळे, आमच्या अध्यात्मामुळे. म्हणून तू अध्यात्माची कास धर आणि आमच्या नामाचं वेड तुला लावून घे. फक्त तुला एक सांगतो की जेव्हा तुला योग्य संगतीची गरज असते, जेव्हा तुला आमचा सहवास हवा असतो, तेव्हा तुला सेवा करायची असते आणि सेवा करायची असेल तर तू घड्याळ पाहू नको, प्रसाद खाताना चव पाहू नको, कीर्तन ऐकताना जागा बघू नको, विनंती करताना तुझा स्वार्थ बघू नको, अरे समर्पण करताना खर्च बघू नको आणि कृपा मिळवताना फक्त तुझी गरज बघू नको. अरे पश्चाताप भूतकाळ बदलू शकत नाही, चिंता भविष्य घडवू शकत नाही, त्यासाठी वर्तमान काळात जग आणि आनंद घे. हेच तर खरं जीवन आहे. कारण घरात sofa set, T V set, makeup set, dinner set असून उपयोग नाही, तर सगळ्यात अगोदर तुझं माइंड सेट असायला हवं आणि तुझं माइंड सेट असेल तर आपोआप या सगळ्या गोष्टी घडूनच येतात. म्हणून सर्वप्रथम तुझं माइंड सेट कर आणि तुझं माइंड सेट होण्यासाठी तू आमची प्रार्थना कर, आमचं नामस्मरण कर. अरे जो मनापासून आमचं नामस्मरण करतो त्याचं मन हळूहळू शांत होतं. चांगलं काय आणि वाईट काय याचा उलगडा त्याला आपोआप होऊ लागतो आणि एक प्रकारे त्याला मानसिक शांतता प्राप्त होते आणि ज्याला मानसिक शांतता प्राप्त होते त्याला निर्णय घेण्याची क्षमता आपोआपच जमते आणि त्याचा निर्णय कधीही चुकीचा होत नाही. आणि अशा व्यक्तीने घेतलेला निर्णय कसा बरोबर आणायचा हे देखील मग आमची जबाबदारी असते. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. स्वामी भक्त हो, किती छान आजचा संदेश होता. बघा ना, आपल्याला भौतिक सुखांची ओढ असते. माझं घर व्हावं, माझा बंगला व्हावा, माझी गाडी व्हावी, सगळं काही मला मिळावं. या धकाधकीच्या आयुष्यात आपण या सगळ्या गोष्टींची अपेक्षा करतो, परंतु आपल्या जीवाचे किती हाल करून घेतो.
आपलं मन अस्थिर असतं, त्याला काय करावं काय नाही हे सुचतच नाही आणि अशा परिस्थितीत आपण कितीही भौतिक सुखांचा लाभ घेतला तरीही आपल्याला समाधान मिळत नाही आणि म्हणून आपलं आयुष्य अपूर्ण राहतं. आयुष्य पूर्ण करायचं असेल तर स्वामींशिवाय पर्याय नाही. ह्या सगळ्या गोष्टी मिळवा, परंतु सोबत स्वामींना स्मरणात ठेवा, स्वामींचं नाम जपत राहा, म्हणजे आपोआप ह्या गोष्टी मिळताना तुमची ओढाताण होणार नाही आणि स्वामी सदैव तुमच्या पाठीशी राहतील. स्वामी भक्त हो, आजचा स्वामी संदेश तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. असेच नवनवीन स्वामी संदेश ऐकण्यासाठी आपल्या स्वामी सूत्र व्लॉग या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. त्यासोबत शेजारचं बेल बटन प्रेस करायला विसरू नका. पुन्हा भेटूया, तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा आणि आपले स्वामी संदेश ऐकत रहा. धन्यवाद.